नमस्कार माझ्या सर्व मित्रमैत्रिणींनो, ओम नमः शिवाय. आज आहे वार सोमवार. तर आज माझी मनस्थिती खूपच वाईट आहे. का, कशाला आणि कशामुळे हे मला आज तुमच्यासोबत शेअर करायचं आहे. तुम्हाला आज आणखीन एक गोष्ट सांगायची आहे की मी हे यूट्यूब चॅनल जे चालू केलं आहे, जेणेकरून माझ्यासोबत माझी एक फॅमिली असावी ह्या कारणाने यूट्यूब फॅमिली हीच माझी फॅमिली असं माझं आता मत आहे. कारण माझ्या आयुष्यात खूप काही मी सहन केलेलं आहे, खूप काही मी भोगलेलं आहे. माहेरी असो, सासरी असो, खूप म्हणजे खूप. ते माहेरी एक अशी मानसिकता आहे की मुलंच सर्व काही. माहेरी म्हणजे कसं, आईचं मानणं असं आहे की मुलींना काही केलं तर आम्हाला कमी पडेल आणि आम्हाला कमी पडलं तर उद्या माझ्या मुलांना कोण मुली देणार लग्नासाठी. तर ही अशी मानसिकता. तिचं एका परीनं विचार करणं चुकीचं नाही आहे, कारण तिनं घर दार, शेती, चांगली नोकरी, चांगल्या घरचे असं हे सगळं काही बघून देण्याचा प्रयत्न केला आहे मुलींना. तर त्यामुळं ती पण तसा विचार करते की मुलींना एकदाशी व्यवस्थित घर पाहून दिलं आहे तर आता माझी जबाबदारी संपली. कारण तिच्या पाठीमागे माझ्या वडिलांचा हात, म्हणजेच माझे वडील वारल्यामुळे माझ्या मम्मीच्या पाठीमागे कुणी नाही आहेत. सगळं काही प्रपंच तिचं तिला बघावं लागतं. त्यामुळे तिचंही एक प्रकारे बघायला गेलं की मत तिचं बरोबरच आहे. पण कधी कधी ती गोष्ट आम्हालाही खटकते मुलींना. मला एक बहीण आहे आणि दोन भावंडं आहेत. तर असो, ते त्यांच्या परीने योग्यच आहेत. त्यांनी व्यवस्थित घर पाहून दिलं, सगळं काही व्यवस्थित बघून दिलं. पण सासरच्यांनी व्यवस्थित माझ्यासोबत मला वागणूक व्यवस्थित दिली नाही, त्यांनी मला व्यवस्थित बघितलं नाही. यात माझ्या आईचा काहीच दोष नाही आहे. पण इतकंच मला प्रत्येक पालकांना आणि प्रत्येक आईवडिलांना एवढंच सांगायचं आहे, परिस्थिती कितीही गंभीर असली तरीही तुम्ही मुलांना, म्हणजेच तुमचा जो काही मुलगा आहे त्याला व्यवस्थित शिक्षण देताच ना, काही ना काही करून, कसल्या ना कुठल्या मार्गाने, कुठून ना कुठून काहीतरी अरेंज करून तुम्ही त्यांचं शिक्षण जे आहे व्यवस्थित पार पाडता, त्यांना त्यांच्या पायावर उभं करता, त्यांना आर्थिकरित्या सक्षम करता. त्याचप्रमाणे तुम्ही काही ना काही करून, काही कसं ना कसं काहीतरी करून तुम्ही मुलींनाही आर्थिक रित्या सक्षम केलं पाहिजे असं मला वाटतं. एवढी एकच चूक माझ्या मम्मीची होती की तिने असा विचार केला की मुलींना एकदा लग्न करून दिलं की ते त्यांच्या सासरी सुखी राहतात.
तर इतकं म्हणजे मुलींना आपण आर्थिकरित्या सक्षम केलंच पाहिजे हे इतकं काही महत्त्वाचं तिला कधी वाटलं नाही. ह्या एकाच गोष्टीचं मला राग आहे आईवरती. तर मला आता काही जण हे सगळं ऐकून बोलतीलही की आईवरती राग, तू कशी आहेस, कसली आहेस, असं वगैरे वगैरे. पण जे कोणी माझे बहिणी असतील, माझी भावंडं असतील, त्यांना अनुभव असेलच. म्हणजे ज्या कोणी माझ्या बहिणी असतील त्यांना सासरी गेल्यावर असा एकदा ना एकदा प्रसंग आलाच असेल. सासर भलेही कितीही श्रीमंत असू दे, गडगंज श्रीमंत असू दे, अरबोपती असू दे किंवा लखपती असू दे, करोडपती असू दे, पण एक ना एक प्रसंग असा येतोच की त्या क्षणी माझ्या बहिणींना वाटलंच असेल की माझ्या आईने जर, माझ्या आईवडिलांनी, माझ्या माहेरच्यांनी मला आर्थिकरित्या सक्षम होईपर्यंत मला सपोर्ट केला असता तर आज मी ह्यांचं का ऐकून घेतलं असतं किंवा हे लोकं मला आज का बोलले असते. बघा, प्रत्येकांनाच आत्मसन्मान खूप महत्त्वाचं असतं आणि असलंही पाहिजे. कारण आता हे जे कलयुग आहे, सतयुग होतं ते निघून गेलं आहे, आता जे चालू आहे कलयुग आहे. कलयुगात ना प्रत्येकांना आत्मसन्मान, सेल्फ रिस्पेक्ट असलंच पाहिजे. तर आता मला माहीत आहे, मान्य आहे, कित्येकजण मला हे व्हिडिओ बघून शिव्यागाळ्या करतील, काही बोलतील, काही हरकत नाही, पण मी काही चुकीचं बोलते असं मला वाटत नाही. तर जे काही माझ्या आयुष्यात मी अनुभवलं आहे, भोगलं आहे, त्या बेसिसवर मी तुम्हाला बोलते, बाकी काही नाही. आणि कित्येक माझे भावंडं असेही असतील ज्यांना म्हणजे त्यांच्या बहिणींचं लग्न झाल्यावर त्यांच्या बहिणींचं सासरी झालेलं हाल, जे हाल झालेले हाल होतात बहिणीचे, ते पाहून कित्येक भावंडांना वाटतं की आरेच्या आई, आरेच्या बाबा, आपण आपल्या बहिणीला किंवा तुम्ही माझ्या बहिणीला जर सक्षम केला असतात किंवा मी माझ्या बहिणीला आर्थिकरित्या सक्षम केलो असतो, तिला तेवढं मी सपोर्ट केलं असतो किंवा तिला आपण व्यवस्थित शिक्षण दिलं असतं, तिला प्रत्येक गोष्टीत जर सपोर्ट दिला असता तर तिला आज जे सासरी हाल होत आहेत, तिला जे आज बोलणे खावं लागतं, टोमणे ऐकावे लागतात, ते आज तिला ऐकावं लागलं नसतं किंवा तिला तिथं जे त्रास होत आहे ते तिला सहन करावं लागलं नसतं. असं तुम्हालाही वाटतं, जे कोणी माझे व्हिडिओ बघत आहेत, ज्यांच्या बहिणींना त्यांच्या सासरी जाच केलं जातं किंवा त्रास होतं, तर मला प्रत्येकांना आज एवढंच सांगायचं आहे की तुमच्या बहिणींना किंवा तुमच्या मुलींना फक्त आपण लग्न करून दिलो बाबा, आपण मुक्त झालो असं म्हणतात लोकं. हां, एकदाशी मुलींचं लग्न उरकलं, एकदाशी बहिणीचं लग्न उरकलं, आम्ही मोकळे झालो. मोकळे का हो? ती काय तुमच्यावरती बोज आहे का, बोजा आहे का, ओझं आहे का, असा विचार माझ्या मते तरी मुली ओझं नसतात किंवा बोझा नसतात, कारण मलाही एक मुलगी आहे आणि हीच गोष्ट म्हणजे मुलगी ओझं नसते किंवा बोझा नसते किंवा मुलगी कुलदीपक बनू शकत नाही, ही जी गोष्ट आहे ना लोकांना मला चुकीचं ठरवायचं. जे लोकांचं असं मत आहे ना की मुलंच बघतात, मुलंच सगळं काही करतात, मुलंच शेवट जातात, मुलंच म्हातारपणीचं काठी, आणखीन काही काय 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 बाप रे बाप काय काय बोलतात. मुलांना कितीतरी अशा पदव्या मोठ्या मोठ्या देऊन ठेवलेल्या आहेत त्यांनी. हां ठीक आहे, खरंही आहे म्हणूयात, पण असं नाही की मुली बनू शकत नाहीत, ही गोष्ट चुकीची आहे. हेच मला सगळ्यांना सिद्ध करून दाखवायचे आहे. माझी खूप मोठी जिद्द आहे ही आयुष्यात की मला हे लोकांना दाखवून द्यायचं आहे की मुलीसुद्धा सक्षम असतात, मुलीसुद्धा आईवडिलांचे म्हातारपणाची काठी बनू शकतात, मुलीसुद्धा ते तुम्ही म्हणतात ना दिव्याची वात आणि दीपक कुलदीपक काय काय म्हणतात देवा, ते मुलीसुद्धा होऊ शकतात. मुलीसुद्धा आईवडिलांना शेवटपर्यंत सांभाळू शकतात. हेच मला ह्या म्हणजे जिवंतपणी माझं हे विचार तर मी जगाच्या बदलू शकत नाही, पण मी जोपर्यंत जिवंत आहे ॲटलिस्ट माझ्या बाबतीत तरी मी हे सिद्ध करून दाखवणार आहे की माझ्या बाबतीत म्हणजे माझ्या मुलीचं, माझी मुलगी मला सांभाळू शकते, मला शेवटपर्यंत ती बघू शकते, मुलाप्रमाणे मला खांदा देऊ शकते. तर ही गोष्ट मी सिद्ध करून दाखवणार आहे ह्या जगाला. तर मला बरेच लोक अजूनही विचारतात की तुला परत एकदा कन्सिव्ह झालं नाही का, असं तसं नको का, एक मुलगा असला पाहिजे, कुलदीपक असलं पाहिजे, तुझ्या मुलीला रक्षाबंधनला भाऊ असला पाहिजे. मान्य आहे हो, भाऊ असला पाहिजे, पण मी आयुष्यात इतकं काही सहन केलं आहे ना आणि इतकं काही मुलींच्या बाबतीत मुली असं मुली तसं मुलं असं, प्रत्येक वेळेस मुलींना दुय्यम स्थान देण्यात आलं आहे. हे मी अगदी बालपणापासून पाहत आले आहे, खूप सहन केलं आहे, खूप मला ह्या गोष्टीचं वाईट वाटतं. त्यामुळेच मी हे गोष्ट सिद्ध करून दाखवणार आहे की मुलीसुद्धा आईवडिलांना सांभाळू शकतात. त्यामुळे मी सेकंड चान्स घेतलेला नाही आणि माझ्या मुलीला मी खूप सक्षम